सध्या गेट ऑफ इंडिया या परिसरामध्ये आहे आणि आता पाहतो की मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि यासाठी Mumbai कडे सर्व मराठा समाज आता दाखल झालेला पाहायला मिळतोय. आणि मी ज्या परिसरामध्ये उभा आहे त्याच परिसरामध्ये गेट ऑफ इंडिया म्हणजेच या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने मराठा समाजाचे जे काही तरुण असतील, ज्या बांधव असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतात. जे ताज हॉटेल परिसर आहे त्या ताज हॉटेलच्या परिसरामध्ये सुद्धा ज्या उभा रोड आहे त्या उभ्या रोडवरती सुद्धा पूर्णपणे मराठा समाज आहे आणि ते त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहिलं तर आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच ताज हॉटेल परिसरामध्ये आणि गेट ऑफ इंडिया परिसरामध्ये ज्या काही हॉटेलचा परिसर आहे त्या हॉटेलच्या परिसरामध्ये पहिल्यांदाच आपण पाहिलं तर जेवताना जे काही मराठा बांधव आहेत ते जेवताना आपल्याला पाहायला मिळतात. कारण की या परिसरामध्ये कधीच असं झालं नसेल या पाठीमागच्या काळामध्ये की या परिसरामध्ये या ठिकाणीच बसून जेवताना पाहायला मिळतात. ते पहिल्यांदा मराठा बांधव या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जो परिसर पाहिला आणि जर या दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर हे आहे गेट ऑफ इंडिया आणि याच ठिकाणी जर पाहिलं तर भगवा ध्वज या ठिकाणी फडकताना पाहायला मिळतो. छत्रपती संभाजी महाराजांचा हा भगवा ध्वज आहे आणि याच ठिकाणी आपण पाहिलं तर मराठा बांधवांनी हा भगवा ध्वज लावल्याचं सांगितलं जात आहे. या ठिकाणी या पाठीमागे लावला असेल परंतु हे यानंतर या मराठा समाजानेच हा भगवा ध्वज लावलेला आहे आणि संपूर्ण परिसर हा भगवामय झालेला पाहायला मिळतोय. कारण की या अगोदर या ठिकाणी फक्त पर्यटक आलेले पाहायला मिळतात, परंतु आता सध्या या 2-3 दिवसापासून या ठिकाणी फक्त आणि फक्त मराठा समाजाचे बांधव तसेच जे काही पर्यटक आल्याच्या नंतर बाहेरच्या देशातून जर पर्यटक आले तर त्यांच्याकडून सुद्धा म्हणून घेतलं जातं, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुद्धा म्हणून घेतल्या जातात. मराठा बांधव त्यांच्याकडून म्हणून घेतले जातात. संपूर्ण परिसर जर पाहिला तर संपूर्ण परिसर हा भगवामय झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ज्या काही समुद्रामध्ये ज्या बोटी आहेत त्या बोटीला सुद्धा या येथील जे काही तरुण जर फिरताना जर पाहायला गेले तर त्या ठिकाणी त्या बोटीला सुद्धा भगवा ध्वज शेवटी बांधून येताना पाहायला मिळतात. जर आपण पाहिलं तर आज मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या उपोषणाच्या चौथ्या दिवसामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत हे कुठेतरी प्रकृती बिघडल्याचं पाहायला मिळतंय आणि मराठा समाज सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्यावर मराठा समाज येतोय. आपण जर पाहिलं तर अनेक परिसरामध्ये चौका चौकात मराठा समाज सध्या रस्ता रोको सुद्धा करताना पाहायला मिळतोय. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, Mumbai.